नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. सगळ्यात आधी क्षमा मागते, कारण बाहेर नॉईज पोल्युशन एवढं जास्त आहे, वाहनांचे हॉर्न्स, आपल्याकडे सिविक सेन्स नसल्यामुळे लोक हॉर्नवर ठेवलेला हात काढतच नाही आणि त्याच्यामुळे आपल्यापैकी अनेकांनी मला असं सांगितलं की आम्हाला ह्याचा हॉर्नचा आवाज सतत बॅकग्राऊंडला येतो. पण मी खोल्या बदलून बघितल्या, मी वेळा बदलून बघितल्या, पण 24 तास तो आवाज तसाच असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला जर ऐकण्यामध्ये काही अडचणी येत असेल तर त्याबद्दल मी मनपूर्वक आपली क्षमा मागते. पण हे माझ्या कंट्रोलच्या बाहेरची गोष्ट आहे, त्याच्यामुळे मी काही करू शकत नाही याला. आता आज आपण सहस्त्रार चक्राचा शेवटचा भाग घेतो आहे. सप्तचक्र मालिकेतलं शेवटचं चक्र सहस्त्रार चक्र, क्राऊन चक्र, जिथे आपली चेतना वैश्विक चेतनेशी एकरूप होते ते हे चक्र. त्याची सगळी बेसिक माहिती, ते जर ब्लॉक झालं तर काय होतं, त्याचं चिन्ह वगैरे आपलं सगळं घेऊन झालंय. ज्यांनी ते एपिसोड्स बघितले नसतील त्यांनी ते कृपया बघावे. आज आता हे चक्र जागृत करण्यासाठी आणि हे जे दैवी अनुभव मी सतत सांगते की समाधीपर्यंत माणूस जाऊ शकतो, ती चेतना आणि आपण सोहमचा साक्षात्कार तिथे होऊ शकतो, हे सगळं जर अनुभवायचं असेल तर ते चक्र जागृत असणं आवश्यक आहे. ते कसं करायचं ते आपण आजच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. प्रत्येक चक्राला असतात तसे ह्यालाही हस्तमुद्रा आहेत, आसनं आहेत, बीजमंत्राचं ध्यान आहे, ॲफर्मेशन्स आहेत आणि तीच आज आपण बघणार आहोत. आसनांच्या बाबतीत बोलायचं झालं तर शीर्षासन आणि सर्वांगासन ही दोन्ही आसनं म्हणजे जिथे आपली सगळं खाली डोकं वर पाय असतं आणि आपल्याला सगळी आपली पायाकडची एनर्जी सुद्धा डोक्याकडे रक्तप्रवाह वाहतो, तो ह्याला उपयोगी पडतो असं अनेकांचं म्हणणं आहे. मुद्रा, आता हस्तमुद्रा ह्याच्यासाठी उपयोगाच्या आहेत. यासाठी सर्वोत्तम मुद्रा जी समजली जाते ती आहे ध्यानमुद्रा. त्याचा फोटो त्याचा आणि नंतर ज्ञानमुद्रा, काही जण ज्ञानमुद्रा असं म्हणतात याच्यासाठी उपयोगाची. त्या दोन्ही मुद्रांचे फोटो मी तुम्हाला दाखवतेय, त्याच्यामुळे तुम्हाला त्या मुद्रा कशा करायच्या हे आपल्याला लक्षात येईल. त्यामुळे ध्यानमुद्रा लावून याचं ध्यान लावावं हे सर्वात बेस्ट, पण ते जमत नसेल तर ज्ञानमुद्रा सुद्धा चालते. काही जण ज्ञानमुद्रा हीच याची मुद्रा असं समजतात.
आता ॲफर्मेशन्स, याची जी ॲफर्मेशन्स आहेत ती जी आपल्याला सहस्त्रार चक्र जागृत झाल्यावर साध्य होतं तेच सगळं आपण ॲफर्मेशन्सच्या रूपात आपल्या सबकॉन्शियस माइंडवर बिंबवत असतो. त्याच्यामुळे ती ॲफर्मेशन्स कशी आहेत, तर तो आणि मी एकच आहे. त्या वैश्विक चेतनेचा माझ्या प्राणशक्तीशी आज संगम इथे होतो आहे. मला अंतप्रेरणेने बऱ्याच गोष्टी कळतात. त्या चेतनेचा माझ्या शरीरातल्या जी चेतना आहे त्याच्याशी संगम झाल्याने मी कायम आनंदमय डोहात तरंगत असतो. त्याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये काहीच फरक नाही. तो आणि मी एकच आहे. मला जे हे आहे समाधी, मला आता कोणत्याही वेळेला निर्विकल्प समाधी लागू शकते. म्हणजे ती भले तुम्हाला लागत नसेल पण ती लागायला हवी आहे. त्याच्यामुळे तो ॲफर्मेशन त्याचं हे असंच असेल की मला निर्विकल्प समाधी लागू शकते कारण माझं क्राऊन चक्र, माझं सहस्त्रार चक्र जागृत आहे. ही झाली त्याची ॲफर्मेशन्स. आता अर्थातच बीजमंत्राचं ध्यान. मी गेल्या एपिसोडमध्ये असं म्हटलं होतं की याला बीजमंत्र नाही आणि त्याच्यामुळे, कारण आपली चेतना जेव्हा त्या लेवलपर्यंत पोचते तेव्हा शब्द, संस्कृतचे अक्षरं हे काही शिल्लकच उरत नाही. आपण एका निर्विकल्प समाधीच्या दिशेने जात असतो. आपण त्या वैश्विक चेतनेचा भाग असल्याचा अनुभव घेत असतो आणि त्यामुळे याला बीजमंत्र नाही. त्याच्यावर काही जणांनी मला असं दुरुस्त करायचा प्रयत्न केला की याला बीजमंत्र आहे आणि तो आहे अह. बरोबर आहे, काही लोक असं सांगतात की ह्याचा बीजमंत्र आहे अह, पण त्याचबरोबर काही लोक ह्याचा बीजमंत्र आहे ओंकार असंही सांगतात. म्हणजे आज्ञाचक्राचाही ओंकार आणि ह्याचाही बीजमंत्र ओंकार. आणि काही जण असं सांगतात की याला बीजमंत्रच नाही. म्हणजेच याला बीजमंत्र आहे की नाही आणि असल्यास तो कोणता याबाबत मला एकवाक्यता आढळली नाही. म्हणून मला सर्वात जे लॉजिकल वाटलं की याला बीजमंत्र असू शकत नाही, कारण आपल्याला जेव्हा समाधीच्या स्तरापर्यंतचं ध्यान लागतं तेव्हा बीजमंत्र स्फुरणंसुद्धा मनातनं शक्य नाही आहे. इतके आपण त्या ह्याच्यात एकाकार होऊन जाऊ. त्यामुळे मी असं म्हटलं होतं की याला बीजमंत्र नाही. पण हे खरं आहे की काही जण याचा बीजमंत्र अह असल्याचं सांगतात आणि काही जण ओंकार असल्याचं सांगतात. आता ह्यातला कुठच्याही बीजमंत्राचा जप केला तर त्यांनी धोका तर काहीच नाहीये किंवा त्यांनी इजा तर काही पोहोचणार नाहीये. त्याच्यामुळे आपल्याला जसं सोयीचं वाटेल तसं आपण ध्यान लावायला काहीच हरकत नाही. आता ह्याचं ध्यान लावायचं कसं? तर याचं ध्यान लावताना कोणत्याही शांत एकांत जागी शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावर बसावं.
श्वासावर लक्ष केंद्रित करावं. श्वास नियमित झाला, शांत झाला की मग ध्यानमुद्रा लावावी. ज्यांना ज्ञानमुद्रा सोयीची आहे त्यांनी ज्ञानमुद्रा लावावी आणि त्याच्यानंतर काही वेळ भ्रामरी प्राणायाम करावा. भ्रामरी प्राणायामामुळे आपल्या मेंदूला उत्तेजना मिळते आणि त्याच्यामुळे हे चक्र लवकर जागृत व्हायला मदत होते. भ्रामरी प्राणायाम झाल्यानंतर जेव्हा आपला मेंदू उत्तेजित अवस्थेत असेल त्यावेळेला आपण एक अशी कल्पना करावी, म्हणजे जर बीजमंत्र म्हणणार असाल तर बीजमंत्र म्हणत म्हणत कल्पना करावी. जर बीजमंत्राची गरज वाटत नसेल तर अशी एक कल्पना करावी की 1000 पाकळ्यांचं जांभळ्या रंगाचं एक कमळ माझ्या या ब्रह्मरंध्राच्या वर गरगर गरगर फिरतंय आणि त्याच्यातून जो ते दिव्य प्रकाश टाकतंय ते माझ्या शरीरात, म्हणजे माझं संपूर्ण शरीर त्या प्रकाशात न्हावून निघतंय. माझ्या शरीरातल्या पेशी पेशीला तो दिव्य प्रकाश चैतन्य देतो आहे आणि मला हा साक्षात्कार देतो आहे की तो आणि मी एकच आहे, मी आणि तो वेगळा नाही. माझ्या प्राणशक्तीचा त्या वैश्विक चेतनेशी संगम होताना मला दिसतो आहे. या काळात आपण जेव्हा शांत असतो, मौन असतो, एकाग्र असतो आणि आपण ह्या चक्र उत्तेजनाच्या स्थितीत असतो त्यावेळेला आपल्याला काही साक्षात्कार होऊ शकतात, आपल्याला काही दिव्य अनुभव येऊ शकतात, आपल्याला काही ऐकू येऊ शकतं, कोणाला काही चांगले सुगंध येऊ शकतात. तर आपल्या बाबतीत नक्की काय होतंय याचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करावा. तो अनुभव महत्त्वाचा. आता कोणाला जांभळं नाही दिसलं, मोतिया रंगाचं दिसलं, पांढऱ्या रंगाचं कमळ दिसलं, त्यांनी काही फरक पडत नाही. आपल्याला त्या चेतनेशी एकाकार व्हायचंय हेच आपलं लक्ष आहे आणि तेच या ध्यानातून होऊ शकतं. आणि हे कितीही वेळ ध्यान लावलं तरी काही हे नाही, खूप शांत वाटतं, खूप छान वाटतं. चक्र जरी जागृत झालं नाही तरीसुद्धा असं ध्यान लावलं तर खूप छान वाटतं. तुम्ही करून बघा. आणि त्यानंतर जेव्हा आपण त्यातनं बाहेर येतो त्या ध्यानातून, तेव्हा खूप चैतन्यपूर्ण असं वाटतं आपल्याला, शांत वाटतं. आपला ब्रेन जो आहे तो क्रिएटिव्ह मोडमध्ये गेलाय असं जाणवतं, ॲक्टिव्ह झालाय, क्रिएटिव्ह मोडमध्ये गेलाय, आपल्याला काहीतरी सुचतंय असं आपल्याला लक्षात येऊ शकतं. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की यातला काही ना काही अनुभव तरी येईल. ज्यांना नसेल आलेला, तिथपर्यंत ज्यांची साधना नसेल झाली त्यांनाही ती साधना पुढे सरकायला सुद्धा यांनी मदत होईल. आणि ज्यांची साधना तिथपर्यंत गेलेली आहे त्यांना निर्विकल्प समाधीचा अनुभव सुद्धा या ध्यानानंतर येऊ शकतो. त्यामुळे हे आवर्जून करून बघावं, प्रत्येकाने करून बघावं. तुम्ही दीक्षा घेतलेली असो वा नसो, हे करून बघायला काहीच हरकत नाही.
आज आपली सप्तचक्रांची मालिका इथे संपतीये, पण सप्तचक्रांची माहिती घेऊन झाली म्हणजे मालिका संपली असं होत नाही. तर चक्रा हिलिंग आणि चक्रा फ्रिक्वेन्सीज असे दोन भाग मी आणखीन करीन ह्याचे असं म्हटलं होतं, ते आपण पुढचे 2 शनिवार आपण बघू आणि त्यानंतर मग दुसरा विषय घेतला जाईल. मात्र ते आपल्यापर्यंत पोचावं यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण ही माहिती तुम्हाला कुठेच नाही मिळणार. आता आजची टीप, पावसाचे दिवस आहेत, धोधो पाऊस कोसळतोय, सर्दी खोकल्याचा सीझन आहे, तर खोकला जर जात नसेल तर त्यासाठीचा हा उपाय आहे. तुळशीचा रस 2 चमचे घ्यायचा, त्यात थोडीशी खडीसाखर घालायची आणि ते दिवसातून 3दा घ्यायचं. त्यांनी खोकला जायला मदत होते. 3 दिवसात तर पूर्ण खोकला गेलाय असं लक्षात येईल. घ्यायला सुरुवात केल्यापासूनच फरक जाणवायला लागेल. ही अशीच माहिती घेऊन मी दर शनिवारी आणि चुकवू नये असं काही हे घेऊन दर गुरुवारी आपल्या भेटीला येणार आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.